नमस्कार, fast and Best hawaman andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. येत्या 36 तासामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सद्यस्थिती पाहूया. सद्यस्थिती पाहायला गेलं तर दुपारची परिस्थिती पाहायला गेलं सॅटेलाईट मॉडेल नागपूरपर्यंत जोरदार पाऊस झालेला दर्शवतो आहे. इकडे आणि कोकणपट्टीमध्ये मुसळधार पाऊस झालेला दाखवत आहे. बऱ्याच ठिकाणी चांगला मध्यम ते जोरदार पाऊस झालेला दाखवत आहे आणि उर्वरित भागात हलका मध्यमसा पाऊस झालेला दाखवत आहे. सद्यस्थिती पाहायला गेलं सॅटेलाईट मॉडेल असं सांगतं की नागपूरपर्यंत बऱ्यापैकी चांगला पाऊस दाखवत आहे आणि कोकणपट्टीतसुद्धा चांगला आहे आणि इकडे मध्य कर्नाटक, मध्य महाराष्ट्रातसुद्धा बऱ्यापैकी हलका मध्यम पाऊस दर्शवत आहे. भुवनेश्वर, कोरबा, नागपूरपर्यंत पावसाचा जोर अधिक आहे आणि त्या जोर खाली भुवनेश्वरला चांगला जोर आहे, तो पाऊस मध्य प्रदेशाकडे सरकण्याची शक्यता वाटतो. सोलापूर, नांदेड, अकोला ह्याही परिसरात हलका मध्यमचा जोर आहे पावसाचा, हलकी रिपरिप लागायची शक्यता आहे. आणि इकडे पणजी, सांगली ते कोकणपट्टी भाग मध्यम ते बऱ्यापैकी चांगला जोरदार पाऊस असणार आहे. मधून मधून पावसाची सरी येत जाणार आहेत. अकोला, नागपूर, चंद्रपूर, नांदेड, रामगुंडम ह्याही भागात बऱ्यापैकी चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वाटते. आणि इकडे पणजी साईडला मुसळधार पावसाची शक्यता पण बनत चाललेली आहे. पणजी म्हणजे गोव्या साईडला कोकणपट्टीत रिमझिम पाऊस चालूच आहे. इतरत्र बघायला गेलं तर इतर ढगाळ हवामान परिस्थिती कायम म्हणजे राहणार आहे आणि काहीशा चिटचिट ह्या स्वरूपात पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. इकडे कोकणपट्टी भागातच रात्रीतून मध्यम ते जोरदार पावसाची सरी वरचे वर येत जातील. तापमानाचा विचार करायला गेला तर पहाटेचं तापमान 26-27 सेल्सिअस तापमान आहे उत्तर भागातून आहे. मध्य महाराष्ट्रातून तर पाहायला गेलं तर 23, 24, 25 सेल्सिअस तापमान आहे आणि दक्षिण महाराष्ट्रातून पाहायला गेलं तर 23, 24, 24 सेल्सिअस तापमानापर्यंत तापमान राहील. गोव्याला पण 26 सेल्सिअस तापमान राहील. कर्नाटक उत्तर भागात 23, 24 सेल्सिअस तापमान राहील. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या संपूर्ण ढगाळ हवामान परिस्थिती आहे. काहीशी चिटचिट हवामान आहे, म्हणजे पावसाची शक्यता दुपारपासून चिटचिट हवामान पावसाची शक्यता वाटते. नागपूर, उमरखेड, देसाईगंज, भंडारा, गोंदिया परिसरात मुसळधार पाऊस पडायची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. सावंतवाडी, पणजी, बेळगाव ह्या भागात हलका असा पावसाची शक्यता आहे. मधून मधून मध्यम सरी येतील. इकडे डाऊन, जेजुरी, बारामती, वडूज, साताराचा पूर्व भाग, कराडचा पूर्व भाग, सांगली पूर्ण भाग, या शिडोल, जळगाव ह्या परिसरात हलकासा पाऊस पडण्याची, क्वचित हलकासा पाऊस पडण्याची शक्यता उद्या दर्शवते.
पावसाची शक्यता जास्ती करून नाही आहे, म्हणजे मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. अकोट, अकोला, कारंजा आणि अमरावती, यवतमाळ, आर्वी या भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. वर्धा, माकोना, वाणी ह्याही उमरखेड ह्याही परिसरात चांगला पावसाची शक्यता आहे. माकोना परिसरात मुसळधार पावसाची शक्यता बनते. वाशिम, हिंगोली, उमरखेड, पुसाड ह्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता मॉडेल दर्शवत आहे. कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खोपोली, पुणे या भागात पावसाची रिमझिम कायम चालू असणार आहे. आणि इकडे रत्नागिरी साईडला, रत्नागिरी, राजापूरला मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी यायची शक्यता वाटत आहे. एकंदरीत गोरेगाव, पुणे, जेजुरी, कोल्हापूरपर्यंत हलका मध्यम चिरचिट पावसाची शक्यता आहे. पाऊस जास्त करून लागून राहणार आहे. हे मॉडेल सांगते की उद्याच्या भागात नाशिक म्हणजे येत्या 36 तासामध्ये सुरत, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जळगाव या भागात बऱ्यापैकी हलका चिटचिट पाऊस आहे. कोकण किनारपट्टीला मुंबई, दापोली, पुणे, सातारा ती नाशिकपर्यंत मध्यम ते जोरदार पावसाची सरी येणार आहेत. दापोली, रत्नागिरी या भागात मुसळधार पावसाची शक्यता बनते. सातारा, अकोला, सोलापूर याही भागात चांगल्या प्रकारची शक्यता आहे. इकडे नागपूर, अमरावती, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात गडगडाटी पाऊस व मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. लातूर, नांदेड, बिदर, सिद्दीपेठ म्हणजे ह्या इकडचा भाग आहे, तेलंगणा भाग, ते मुसळधार पावसाची शक्यता बनते उद्या. उद्या म्हणजे येत्या 36 तासामध्ये दापोली, रत्नागिरी, सातारा, सांगली, सांगलीचा पश्चिम उत्तरेकडचा भाग, इकडे कोकणपट्टी आहे, मुसळधार पावसाची शक्यता आहे. गोकाक, बागलकोट, हुबळी, कोप्पल ह्या भागात पावसाची हलक्या पावसाची शक्यता आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर हे मॉडेल सांगतं महाराष्ट्राच्या उत्तर भाग साईडला मुसळधार पाऊस आहे, कोकण किनारपट्टीला पण मुसळधार पावसाची शक्यता बनत आहे. धन्यवाद.